Junnar तालुक्यातील शिंदेवाडी येथील पाझर तलाव फुटला असून आणे ते शिंदेवाडी रोडवरील पुलाचा भराव व कठडे वाहून गेलेत. तालुक्याचे आमदार अतुल बेनके, तहसीलदार रवींद्र सबनीस, बीडीओ यांनी पाहणी केली. यावेळी प्रशांत दाते, किशोर आहेर, ॲडव्होकेट संतोष आहेर, रोहिदास शिंदे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार अतुल बेनके काय म्हणालेत पाहुयात.
काल Junnar तालुक्यामधल्या जवळपास नऊपैकी पाच मंडलामध्ये अतिवृष्टीचा खूप मोठा पाऊस झालेला आहे. सत्तर मिलीमीटरच्या पुढंच पाऊस झालेला आहे बऱ्याच ठिकाणी. पासष्ट मिलीमीटरच्या पुढे गेल्यानंतर अतिवृष्टीचा पाऊस आला असं शासनाचं नियम आणि धोरण आहे. म्हणून या पाच मंडलामध्ये जिथे जिथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आहे आणि जिथे नुकसान झालेलं आहे तर सरकार त्यांना भरपाई देण्याचं दायित्व आहे. आणि म्हणून काल संध्याकाळी आणि रात्री अशी परिस्थिती समजल्या समजल्या माझ्या अनेक सरपंचांनी मला फोन करून कळवलं. विशेषतः शिंदेवाडीचे आदरणीय सरपंच साहेब असतील आणि आमच्या इथले सगळे जे काही कार्यकर्ते असतील, रोहिदास शिंदे वगैरे असतील, अजित असेल, या सगळ्यांनी मला कानावर गोष्ट घातली आणि रात्री एकदम भयंकर परिस्थिती या शिंदेवाडी परिस्थितीमध्ये परिसरामध्ये पाहायला मिळाली. पाऊस तर धोधो आलाच, पण एकामागं एक दोन तीन बंधारे फुटले आणि ते बंधारे फुटल्यामुळे पाणी तर वाहून गेलेलं आहे, शेतीचं नुकसान तर झालेलं आहे, पण प्रश्न असा आहे की या वर्षाचं उन्हाळी पीक घ्यायचं कसं, कारण ह्या बंधाऱ्यावरच त्यांचे पुढचं जीवनमान अवलंबून असतं. पण आता लवकर हे बंधारे जर दुरुस्त झाले नाही तर हे सीझनचं पाणी राहणार नाही, पुन्हा एकदा पूर्वीसारखे टँकर चालू करावं लागतील अशी परिस्थिती होईल. जनावरांना चाऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल, शेतीला उत्पादनाचं साधन काय राहणार नाही. आणि म्हणून ह्या वर्षाचं असं जर परिस्थिती झाली त्याचे इफेक्ट पुढच्या चार पाच वर्षावर पण येतो. म्हणून आम्ही लगेचच याची गांभीर्याने दखल घेऊन तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेबांसमवेत त्यांचे प्रशासनातले अधिकारी घेऊन तिथली परिस्थिती पाहायला आलेलो आहे. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे, शेतकरी आमचा हवालदिल झालेला आहे आणि हे पंचनामे तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब यांनी आदेश तर केलेलेच आहेत, पण Junnar तालुक्याच्या माझ्या सगळ्याच सरपंचांना विनंती आहे, गाव कारभाऱ्यांना विनंती आहे की तिथले तलाठी असतील, सर्कल असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल, यांच्यामार्फत आपले सगळे पंचनामे करून घ्या. तसे आदेश आपण दिलेले आहेत आणि पंचनाम्याला सुरुवात सुद्धा केलेली आहे. बरं, हा पाऊस वेधशाळेने अकरा तारखेपर्यंत असा पडण्याची शक्यता दाखवली आहे. कालही पडला, परवाही पडला, आज पडतो की काय हा असा प्रश्न आहे. पण जिथे जिथे नुकसान होते त्याचे पंचनामे करणे आणि जिथे जिथे धोक्याची काही गोष्टी असतील ते आणि जिथे जिथे धोक्याची काही गोष्टी असतील ते शासनाच्या आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून तिथे उपाययोजना लगेचच करणे गरजेचं आहे.
तसेच पावसामुळे कोंबरवाडी गावचा संपर्क देखील तुटलाय. दूध व्यावसायिक व शालेय विद्यार्थ्यांचे आणि शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाले. गावाला जोडणारे दोन मोरी पुलाच्या पाण्यात वाहून गेले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थांकडून साकव पुलाची मागणी होते.